सुप्रभात मित्रांनो, मी Vinit Patil पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता सकाळचे सात वाजलेत आणि मी जो दहा अकरा वाजता उठणारा मुलगा आज सकाळी सकाळी उठलाय का, तर सकाळ सकाळच्या पावसाच्या थंडीमुळे. आज सकाळपासूनच पाऊस चालू आहे खूप आणि मामा आणि हे काका सगळे शेतात चाललेत. हे बघा, काय हो, काय चाललं आज?
तिथे उभा राहा दोन मिनिटं.
हा बघा, आज खूप जोरात पाऊस पडलाय सकाळपासून.
झोपल्या.
चकल्या भिजलं हे. ही बघा आजी,
भाजी
काय चाललं?
जेवायला.
हम्म, जेवण बनवायला.
होय हो.
मामा आता मळ्यात चाललाय. हो का?
मुंबईच्या लोकांना काय मस्त वाटतं हा हे पाणी बिणी धबधबा वगैरे. ते धबधबा जाऊया आपण हा रविवार, आज रविवार ना.
हम्म, जाऊन आलो काल धबधब्यावर.
अं, आंगणेवाडीच्या
अंगणावर चौथीतला चिंदरचा, चांदेर चांदेर हा हा तो.
तीन दिवस ना चांदेल चहा ते ते.
तर हे दोघे आता चालले मळ्यात काम करायला. बघू आपण पण जाऊया. चकल्या चल. हे बघा, ही माझ्या मामाचं घर आहे, एकदम कोकणी पद्धतीने बांधलेला कौलारू. आणि हे बघा इथे पोपनीस पण आहेत. ही घरासमोर असलेली तुळस. डंपरसाठी इथे शेड बनवली आहे आता मामाने. पावसात डंपर वापरत नाही, म्हणजे बंद ठेवतात म्हणून. तर आपण पण मळ्यात जाऊ, मळ्यात म्हणजे शेतात जाऊ, बघूया शेतात काय करतायत. काय हो पाटील, बरे आहेस ना?
अरे.
काय तर काका भेटलेले माझे, त्यांच्याशी बोलत होतो थोडा वेळ. हे बघा, हा मळ्यात जायचा रस्ता आहे. हे आपलं घर आणि इकडून बाजूनेच रस्ता. तर पावसातला खूप चिखल असतो, बघूया आपल्याला जायला भेटेल का. काल मी जाऊन आलो. का विहीर भरली आहे, ही खूप खोल विहीर आहे, हम्म, तर वरपर्यंत भरली आहे.
ही आमची विहीर आहे बघा, पूर्ण वरपर्यंत भरली आहे, खोल आहे. ह्याला अजून कंपाऊंड नाही बांधलाय, कंपाऊंड बांधायचं आहे. लगेच कळणार नाही एखाद्याला की ते विहीर आहे करून. आणि हा बघा, हे मसुरे गावातलं शेत. हा मामाने टिलर घेतलाय. आता यानेच नांगरतात सगळे बैल. नांगर आता बंद आहे, नाही इतकं कोण नांगरत. तर आता इथून पुढचा रस्ता बिना चपलेचा करावा लागणार आहे. चप्पल इथेच काढून ठेवली. आणि आता आपण या चिखलातून जाणार आहोत. तर हा बघा आपला टिलर. तर मामी इथेच आहे. मामी हात दाखव. हा बघा मामा एकटीच आहेस? डॉन काय करतास?
अरे चार कापतोय.
हम्म
चार मी एकटेच जाणार नाही, ते गुरांना घातली चांगली ना कापतो. हा तरवा काढल्यानंतर.
अच्छा,
हा मुलाचं मुलालाच घेतोय.
ती बघा तिथे मामी आहे. मामी काय करते?
सर्व करते.
मामी हे बघ,
काय <laughs> गोवचीत नाही आता. टीव्हीवर दिसते, याच्यावर दिसते ना.
मामी लाजते माझी व्हिडिओमध्ये यायला. तरी बघा, काल याच दोन कोपऱ्यामध्ये नांगरणी केलेली ट्रॅक्टरने काल. आणि काल जो भाताचे पेंडे काढलेले ना सगळे, तर त्याची आता इथे लावणी केली आहे ही बघा. तर काल मला दुपारी नाही येता आला मळ्यामध्ये, लावणीचा व्हिडिओ दाखवतो ना, बघू आज जमेल का. तर बागोळे काका, किती प्रकार आहेत आपल्या मसुऱ्यात उगणारे भाताचे?
मसुऱ्यात भरपूर प- प्रकार आहेत याचे भाताचे. भाताचे पुष्कळ प्रकार आहेत. वालय, <clears throat> मसुरी, रुपाली, <clears throat> Aishwarya, अजून अजून भरपूर अशी नावं ठेवलेली आहेत त्या भातांना.
आणि यो कुठलं म्हणजे आपण आता लावलाय तो
वालय
वालय? ते बघा बगळे आलेत आता, ते दोन दिसत आहेत.
दोन पाव थोडी कमी आहे.
पण एवढी नाही, तर दगडच खाली, पण वरून मस्त सूर मारतात, वरून उडी मारतात ती.
हम्म.
आमका प्याव घेत नाही, त्यामुळे काय बरोबर.
तर मित्रांनो, हे असं होतं आपलं शेत. आता मी परत रिटर्न जातो घरी, कारण की बराच पाऊस पडतोय. छत्री घेऊन आलो एकतर मी म्हणून. आज सुट्टी भाई. तर आपण आता शेतातून फिरून इलो, हा शेतातून फिरून आलो आणि आता घर पण तुम्हाला दाखवलं. आता आपण जरा वाडीची सैर करून येऊया चालत चालत पायी. हे बघा, हा वाडीतला रस्ता, आपलं घर तिकडे आहे. मी मित्राला बोलवायला आलेलो पण तो कुठे दिसत नाही. जोरात पाऊस आलाय मित्रांनो. हे बघा, बांबूची झाडं आहेत. तर आज खूप पाऊस लागतोय, पहिल्यांदाच लागलाय आजची या वर्षीचा इतका मोठा पाऊस. तिकडे मामा बोलत होता. आणि असाच जर पाऊस लागत राहिला अजून दोन चार दिवस ना, तर नक्की पूर येईल. आणि येतोच असा दरवर्षी येतो पूर. आणि एकदा पूर आला की ढोपरापर्यंत पाणी, म्हणजे हा रस्त्यावर चालतोय ना मी, तर हे रस्त्यावर तेव्हा बोट घेऊन यायची वेळ येते, होडी नदीतली, इतका पाऊस पडतो. का वाडीतली घरं कशी आहेत, कौलारू सगळी. आता आता जाऊन सगळ्यांनी अशी स्लॅबची घरं बांधलीत, तर आधी सगळ्यांची अशीच आहेत मेन घरं, कौलारू. त्या पानांचा साईज बघा किती मोठा आहे. हे बघा, पाया पायाच्या हिशोबाने बघा किती मोठा असेल. तर बरं आहे, ह्याच्यावर अख्खं जेवण वाढलं वाढायला होईल, एवढा मोठा साईज आहे. भेळ बनेल, भेळवाल्याला विकायला बरं आहे. मंदिराजवळ पोचू तर तुम्हाला दाखवतो हे कस कुठलं मंदिर आहे. हे बघा, आणि ही प्री स्कूल.
प्राथमिक शाळा मसुरे. तर ही लहान मुलांची शाळा आहे.
मच्छी हो, हे बघ.
तर आपण तारीवर पोचलोय.
आता तारू काय कशा
बघा, शेंडी पाकतायत. तर आता आपण बाजारात चाललोय. हा बाजारात जायचा रस्ता असा आपल्या वाडीतून. ही बघा, ही गावातली एस टी.
म्हणजे बाई लावणी करतो ना, किती पाणी येतं.
हे बघा, लावणी चालू आहे, लावणी करतायत आपल्या गावात. हे सगळं पावसाचं पाणी आहे. आज बराच पाऊस पडलाय. आणि तो बघा, तो समोर जो दिसतोय इथे वरती, हा भरतगड किल्ला आहे.
ए माझा मनातच नाही आता दाखवलं.
एस टी येते, मसुरा मालवण एस टी.
अरे तर हे बघा, ही ग्रामपंचायत आहे आपल्या गावची. फारशी हे बघ, पडलो.
पडलो.
हम्म. तर व्हिडिओ संपवतो आता, भिजून आलोय पूर्ण, आंघोळ करतो जाऊन. तर तोपर्यंत तुम्ही सांगा की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. तर पुन्हा एकदा असाच एक चांगला व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत येईन. तोपर्यंत बाय.